मित्रांनो, परमनंट सरकारी नोकरीची अजून एक या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. GMC नांदेड जरी म्हटलं असलं तर ऑल महाराष्ट्रातील विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी फॉर्म भरू शकतात, ज्यांचं सातवी पास आहे, ज्यांचं दहावी पास असेल. आणि जसं की तुम्हाला वाटतं की मला कोणती ना कोणती तरी एक सरकारी नोकरी पाहिजेच आहे, तर हा फॉर्म आवर्जून भरा, कारण बरेच विद्यार्थी क्लास वन क्लास टूच फक्त या ठिकाणी त्यांना पाहिजे असते. परंतु GMC नांदेड ही भरती गट ड ची आहे, वर्ग चारची आहे, त्यामुळे बरेच विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरत नसतात. तर तुमच्यासाठी चांगली संधी आहे, कारण तुलनेने फॉर्म पण या ठिकाणी कमी येत असतात. कारण GMC कोल्हापूरची पाठीमागं भरती आली होती, त्याला फक्त एक सतरा हजाराच्या आसपास फॉर्म आले होते, त्यामुळे त्यानुसार याचा तुम्ही अंदाज लावू शकता. तर आपण याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यापूर्वी तुम्ही हा पण फॉर्म भरू शकता मित्रांनो. नोंदणी आणि मुद्रांक विभागामध्ये सुद्धा भरती या ठिकाणी आलेली आहे, दहावी पासवरून आहे. तर हा तर आवर्जून या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. याच्याबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर डिटेल व्हिडिओ आपण आपल्या टेल यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि आपल्या EXAMWADI Telegram चॅनलवर सुद्धा त्याची लिंक तुम्हाला भेटून जाईल. सोबतच फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला त्याचे स्टडी मटेरियलची मित्रांनो आवश्यकता वाटेल भासेल, जे की आपण याच्या प्रश्नपत्रिका तर यूट्यूबला घेणारच आहे, परंतु इतर जे तुम्हाला video lecture, e book, online test असतील हे सोडवायचं असेल तर फक्त तुम्हाला दोनशे ब्याऐंशी रुपयामध्ये मित्रांनो हे उपलब्ध केलेलं आहे. तर याचा सुद्धा तुम्ही नक्की लाभ घ्या. GMC नांदेड स्पेशल मार्गदर्शक, तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तुम्हाला तात्काळ हे सर्व कंटेंट दिलं जाणार आहे. चला तर मग संपूर्ण डिटेलमध्ये या ठिकाणी आपण जाहिरातीला सुरुवात करूया. जसं की डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड, म्हणजेच या ठिकाणी GMC म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, शॉर्टकटमध्ये GMC नांदेड असा या ठिकाणी जाहिरातीला आपण म्हणत असतो. G M C Nanded government medical college Nanded, ठीक आहे. तर हे, हे संपूर्ण वर्ग चारची परमनंट सरकारी नोकरी आहे. गट ड चं पद आहे, वर्ग चारचं पद जरी असलं तर वेतन मित्रांनो या ठिकाणी चांगलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता एकोणीस हजार नऊशे ते बासष्ट हजार दोनशे पर्यंत या ठिकाणी वेतन आहे. तसंच या ठिकाणी दुसऱ्या प्रवर्गासाठी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढं या ठिकाणी वेतन असणार आहे. टोटल शहाऐंशी जागा आहेत मित्रांनो. यामध्ये जर बघितलं तर टोटल या ठिकाणी शहाऐंशी जागा तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहेत. कोण कोण फॉर्म भरू शकतं, जसं की आपण थंबनेलवर तर लिहिलेलंच आहे की बाबा कोण कोण फॉर्म भरू शकतं, तरी पण अधिकृत वेबसाईटवरून घेतलेल्या या जाहिरातीमध्ये आपण बघू शकता मित्रांनो शैक्षणिक अर्हता. तर या ठिकाणी जाहिरातीमध्ये आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपल्याला दहावी पास पाहिजे. काय दोन पदं आपण सुरुवातीला ज्या पद्धतीने पाहिले की बाबा यामध्ये काय आहे दोन पदं आहेत. तर पहिल्या पदासाठी जर आपण बघितलं तर काय आहे मित्रांनो, तर दहावी पास या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि स्वच्छक या पदासाठी जर बघितलं तर सातवी पास या ठिकाणी असेल तरी चालू शकतं. म्हणजे दहावी पास आणि सातवी पास महत्त्वाची ही क्रायटेरिया आहे. मराठी भाषा येणं गरजेचं आहे हे या ठिकाणी लक्षात ठेवा. आपण महाराष्ट्रात राहतो, आपल्याला दहावीला सातवीला मराठी विषय होताच, त्यामुळे त्याचा काही ताण घ्यायची गरज नाही, त्यामुळे आपण सर्वजण पात्र आहात. आता दुसरी पात्रता म्हणजे या ठिकाणी महत्त्वाची वयोमर्यादा, की यासाठी वय किती पाहिजे आपल्याला. ओके, म्हणजे सातवी पास असेल तरी फॉर्म भरू शकता, दहावी असेल तरी फॉर्म भरू शकता. मग वयोमर्यादा काय आहे मित्रांनो, तर चोवीस चार दोन हजार पंचवीस या दिवशी आपलं कमीत कमी वय किती पाहिजे आहे, तर या ठिकाणी जर बघितलं तर कमीत कमी वय तुमचं अठरा वर्ष पाहिजे आहे. किती मित्रांनो, कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त अडतीसपेक्षा जास्त नसावे खुल्या प्रवर्गासाठी हे सांगितलेलं आहे. आणि ज्यांच्याकडे आरक्षण आहे तर त्यांच्यासाठी मित्रांनो आपल्या तर माहितीच आहे अडतीस प्लस पाच म्हणजे त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता, ज्यांच्याकडे आरक्षण आहे असे विद्यार्थी. ठीक आहे.
सोबतच जे पदवीधारक अंशकालीन उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी या ठिकाणी पंचावन्न वर्ष राहील. जे स्वातंत्र्य सैनिकांचे मुलं आहेत तर त्यांच्यासाठी पंचेचाळीस वय या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे. सोबतच या ठिकाणी जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी सुद्धा त्रेचाळीस वय या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे. दिव्यांग उमेदवारांसाठी सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकता पंचेचाळीस एवढी वयोमर्यादा दिलेली आहे. प्रकल्पग्रस्त उमेदवारांसाठी पंचेचाळीस वयापर्यंत सूट दिलेली आहे. माजी सैनिक जे असतील तर अशा उमेदवारांसाठी मित्रांनो पंचेचाळीस वर्षापर्यंत या ठिकाणी सूट दिलेली आहे. तर हे आपण या ठिकाणी बघू शकता. मग आता तुम्ही दहावी झालाय, सातवी झालाय, तुम्ही फॉर्म भरणार आहे. फॉर्म भरल्यानंतर त्यांची एक परीक्षा असते, फक्त एकच असते, लक्षात ठेवा. कोणतीही मुख्य परीक्षा नाही, कोणतीही मुलाखत वगैरे काही नाही, फक्त एकच परीक्षा आहे. त्याला मराठी व्याकरण आहे त्याचे पंचवीस प्रश्न असणार आहेत, इंग्रजी व्याकरण आहे त्याचे पंचवीस प्रश्न, जी के आहे त्याचे पंचवीस प्रश्न आणि गणित बुद्धिमत्ता आहे त्याचे पंचवीस प्रश्न. प्रत्येक प्रश्नाला दोन दोन गुण आहेत मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता, म्हणजे पन्नास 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 गुण असणार आहेत. असे टोटल शंभर प्रश्न, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण म्हणजे दोनशे गुण या ठिकाणी असणार आहेत. वेळ जर बघितला तर दोन तासाचा वेळ आहे. ओके, वेळ जे आहे ते दोन तासाचा या ठिकाणी वेळ आहे, या ठिकाणी आपण बघू शकता. आणि याचे स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा कोणती या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार नाही, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. फक्त एकच परीक्षा आहे, दोनशे गुणांची परीक्षा आहे, ऑनलाईन कॉम्प्युटरवरती ही परीक्षा घेतली जाणार आहे आणि त्यानंतर त्या परीक्षेत ज्यांना जास्त मार्क मिळा मिळतील, कट ऑफ जे क्रॅक करतील तर त्यांचं या ठिकाणी डायरेक्ट सिलेक्शन होईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. ही परीक्षा कोण घेणार, टी सी एस घेणार का I B P S घेणार, हा तुमच्या मनामध्ये सवाल आले असेल. तर या ठिकाणी स्पष्टपणे ते लिहिलेलं आहे की टी सी एसकडून ही परीक्षा घेतली जाणार आहे. कोण घेणार मित्रांनो, T C S, okay, Tata consultant services ही कंपनी या ठिकाणी घेणार आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने या ठिकाणी आपल्याला तयारी करणं गरजेचं आहे. जी एम सी कोल्हापूरची भरती होती ती I B P S घेणार आहे. Okay, G M C Kolhapur I B P S घेणार आहे आणि जी एम सी नांदेड जे आहे ते टी सी एसकडे या ठिकाणी दिलेलं आहे. कागदपत्र वगैरे हे तुम्हाला याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा म्हणजे तुम्हाला उपयोगी येईल. तर हे कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. ठिकाणी परीक्षा फी जर बघितलं तर मित्रांनो जे ओपन जे उमेदवार आहेत एक हजार रुपये आहे. टी सी एस घेता म्हणजे एकच हजार रुपये घेता मित्रांनो, जास्त फी घेता आपल्याला तर माहिती. त्यामुळं आपण जर एवढी फी भरणार आहे, मागासवर्गीयांना नऊशे रुपये परीक्षेची फी त्यांनी ठेवलेली आहे. जर आपण एवढी फी या ठिकाणी मित्रांनो भरून फॉर्म भरत आहात तर अभ्याससुद्धा सिरियसली केला पाहिजे. ठीक आहे, टू the point या ठिकाणी केला पाहिजे. त्यामुळेच मित्रांनो आपण टू the point तुम्हाला या ठिकाणी सर्व कंटेंट देत आहे. मग इथं जर बघितलं तर अर्ज करण्याचा कालावधी मित्रांनो सव्वीस तारखेपासून या ठिकाणी सुरू होत आहेत अर्ज, ते सोळा तारखेपर्यंत, सोळा मेपर्यंत याचे अर्ज तुम्ही भरायचे आहेत. लास्ट डेटची वाट बघू नका, कारण शेवटी शेवटी काय होतं, वेबसाईटला प्रॉब्लेम येतो, सर्व्हर डाऊन होतं वगैरे वगैरे. त्यामुळं तुर्तास लगेच आजपासूनच या ठिकाणी काय करायचं, अर्ज करायला सुरुवात करायचं आहे. ठीक आहे, तर एवढे वेगवेगळे या ठिकाणी मित्रांनो पदं आहेत या ठिकाणी आपण बघू शकता. तर आपण दहावी झाला असेल तर बिंदास या ठिकाणी फॉर्म भरू शकता. मग या ठिकाणी महिलांसाठी तर चांगलंच आहे की तीस टक्के राखीव जागा आहे. तसंच माजी सैनिकासाठी सुद्धा पंधरा टक्के या ठिकाणी राखीव जागा आहेत मित्रांनो. त्यामुळे महिलांनी, माजी सैनिकांनी तर आवर्जून भरलं पाहिजे. सोबतच या ठिकाणी दिव्यांग असतील त्यांना सुद्धा चार टक्के या ठिकाणी राखीव जागा दिलेल्या आहेत आणि बाकीसुद्धा आपापल्या कॅटेगरीनुसार आपण बघू शकता. ओके, कास्टनुसार सुद्धा यांनी सर्व रिझर्वेशन दिलेलं आहे. टोटल असं जर बघितलं तर शहाऐंशी या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो. ठीक आहे, टोटल शहाऐंशी जागा आहेत. ह्या जागा वाढू पण शकतात, कमी पण होऊ शकतात असं यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आतापर्यंत कमी झालेल्या ऐकण्यात नाही, परंतु वाढण्याची शक्यता असते. त्यामुळं तुम्हाला वाटतं की मला कसले ना कसले सरकारी नोकरी मिळवायचीच आहे, अभ्यास चालू आहे म्हटल्यावर फॉर्म भरायचा आहे, तर आवर्जून तुम्ही हा फॉर्म भरा मित्रांनो. विषय तेच आहेत, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी के. त्यामुळे येणाऱ्या परीक्षांची पण तुमची ॲटोमॅटिक तयारी होऊन जाईल. आणि तुम्हाला वाटतं की मला G M C नांदेड पुरतंच पाहिजे आहे तर दोनशे ब्याऐंशीमध्ये तुम्ही हे सर्व कंटेंट मिळवू शकता. किंवा जी इच्छा अशी असेल की कोणती पण भरती उद्या, ह्या वर्षभरामध्ये कोणतीही भरती उद्या, मला कोणती ना कोणती परीक्षा द्यायची, कोणती ना कोणत्या ठिकाणी नोकरी मिळवायचीच आहे, मग ती फक्त सरकारी नोकरी पाहिजे आहे. मग ती गट डची असू द्या, गट कची असू द्या, लिपिक असू द्या, तलाठी असू द्या, महानगरपालिका असू द्या, आरोग्य विभागामध्ये असू द्या, झेडपीमध्ये असू द्या, रेल्वेमध्ये असू द्या, एम पी एस सी कंबाईनची असू द्या, इतर परीक्षा येऊ द्या, बँकिंगच्या येऊ द्या, कोणती पण येऊ द्या, फक्त मला काय करायचं आहे, एक सरकारी नोकरी मिळवायचीच आहे, असं जर तुमचा ध्यास असेल तर नक्की आपल्या आठशे पन्नासच्या डायरेक्ट मित्रांनो या बॅचमध्ये जॉईन व्हा. यामध्ये तुम्हाला डेली लाईव्ह क्लास तर भेटतील आणि सगळं content to the point. Okay, join झाल्यापासून एक वर्षापर्यंत कोणत्याही भरत्या येऊ द्या, त्याचं सगळं कंटेंट देण्याची जबाबदारी माझ्याकडे असते मित्रांनो. त्यामुळे यामध्ये नक्की तुम्ही जॉईन होऊ शकता आणि एक कंटिन्युटी तुमची राहून जाईल की बाबा ठीक आहे, आपण डेली या ठिकाणी भेटत असतो, त्यामुळे नवीन कोणत्या जाहिराती आल्या, कोणत्या नाही आल्या, आणि थोडा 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 अभ्यास होत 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 तुमचा अभ्यास कधी कंप्लीट झाला आहे तुम्हाला पण समजत नाही. त्यामुळं नक्की यामध्ये डायरेक्ट तुम्ही जॉईन होऊ शकता. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही नक्की संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.